नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
जिल्हास्तरीय लेझिम स्पर्धेत बेलवाडी जिल्हा परिषद शाळेने पटकावला तृतीय क्रमांक. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव 2024-25मध्ये बेलवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने प्रथमतःच तालुका स्तरावर लेझिम स्पर्धा, 50 मीटर धावणे, बडबडगीत या प्रकारात प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले व जिल्हा स्पर्धेत सहभाग नोंदवून जिल्हास्तरीय लेझिम स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला. या स्पर्धेत मुलामुलींना सहभागी करून यश कसे संपादन करायचे याचे मार्गदर्शन शिक्षिका श्रीमती स्नेहल गायकवाड, श्री महादेव घोळवे, सौ नूतन लोंढे, सौ विद्या भोसले व शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण भोसले सर यांनी केले. प्रथमतःच जिल्हास्तरीय लेझिम स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावल्याने संपूर्ण बेलवाडी परिसरात आनंदाचे वातावरण आहे. यावेळी या यशस्वी विद्यार्थ्यांचे गुणगौरव व अभिनंदन नेचर डिलाइट डेअरी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष अर्जुन हरिबा देसाई साहेब, त्याचबरोबर छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन कांतीलाल आप्पा जमदार, बेलवाडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ मयुरीताई शरद जमदार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशदादा खैरे, शिवशंभू प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अनिल कदम, त्याचबरोबर गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी केले.